नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण soyabin या पिकाला दुसरी फवारणी सुरू केलेली आहे आणि फवारणीसाठी जे आपण औषध वापरत आहोत ते corajan आणि टॉनिकमध्ये आपण isabion ह्या दोन औषधीचा आज आपण वापर करणार आहोत soyabin फवारण्यासाठी. तर हे आज आपण सोयाबीनला दुसरी फवारणी सुरू केली आहे. soyabin फवारण्यासाठी 8 दिवस उशीर झालेली आहे, कारण की पहिली फवारणी घेतल्यानंतर सतत पाऊस चालू असल्यामुळे फवारणी करणे शक्य झाले नाही आणि आता 1-2 दिवस झाले पावसानं थोडा उघाड दिलेली आहे, म्हणून आज फवारणी आपण सुरू केली आहे. तर soyabin तुम्ही पाहू शकता कशा कशा प्रकारे आलेलं आहे. सध्या soyabin हे फ्लॉरिंगमध्ये आहे, फ्लॉरिंग स्टेजमध्ये आहे. आपण म्हणजे सोयाबीनवर corajan फवारायचं कारण म्हणजे अळ्यांचा प्रादुर्भाव असल्यामुळे कोराजनची आपण फवारणी घेत आहोत. तुम्ही पाहू शकता की पानं कुठं कुठं कातरलेली आहेत आणि कसलीही अळी असू द्या soyabin पिकावर, त्या अळ्यांचा नायनाट करण्यासाठी corajan औषध हे खूप चांगले औषध आहेत. सोबत आपण isabion घेतलेलं आहे. isabion हे औषधामुळे सोयाबीनच्या फुटव्याला किंवा फुलामध्ये वाढ होते, फुलांची संख्या वाढते आणि फुलांचं रूपांतर फलामध्ये चांगल्या प्रकारे होतो. आणि तिसरा म्हणजे फळगळ किंवा फुलगळ हे असला प्रकार होत नाही, यासाठी आपण isabion ह्या टॉनिकचा वापर करत आहोत. याची मात्रा सांगायची म्हणजे आपण ट्रॅक्टरच्या साहाय्याने ह्याची फवारणी करत आहोत आणि आपलं जी बॅरल आहे ते 300 लिटरचं ड्रम आहे, त्यामध्ये आपण corajan 80 ते 85 ml वापरत आहोत आणि isabion 500 ml. अशा पद्धतीने आपण औषधाची मात्रा करून सोयाबीनवर फवारणी घेत आहोत. soyabin कसला आलेला आहे तुम्ही पाहू शकता. आपण ही जी व्हरायटी पेरलेली आहे ते म्हणजे 612 या व्हरायटीची आपण पेरणी केली आहे. soyabin पेरत असताना आपण त्यासोबत एक पोता DAP एकरी 20 ते 22 किलो soyabin आणि DAPचा एक बॅग बीज प्रक्रिया करून, बीज प्रक्रिया करण्यासाठी आपण जे औषध वापरलं होतं ते रायझर, अशा पद्धतीने आपण ह्याची पेरणी केली होती. आणि आता तुम्ही पाहू शकता soyabin म्हणजे सोयाबीनची हाईट सध्या 2 ते 2.5 फूट इतकी हाईट झालेली आहे सोयाबीनची. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब करा. नंतर भेटूया आपण पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान.